नमस्कार, मी Sonal Tambe, global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारले.
काव्या जाधव, वि- महिला विधानसभा अध्यक्ष. अ, तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आमच्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे, महिला मंडळातर्फे आणि पुरुष मंडळातर्फे. अ, इथे ज्या पद्धतीने कार्यक्रम सादर करण्यात आला, भजन मंडळीने अतिशय सुंदर पद्धतीने गायन गायलं आणि अ, एक पाडवा पहाट जशी असते तशी पाडवा संध्याकाळ ह्याप्रमाणे साजरी करण्यात आली आणि एकदम अतिउत्साहाचं वातावरण इथे निर्माण झालेलं आहे. त्याच पद्धतीने जसं अ, दरवर्षीप्रमाणे काही स्वीट्स वगैरे देतात, त्याच पद्धतीने इथे उदयदादा आणि नंदिनी वहिनी यांच्या मार्फत त्यांनी सगळ्यांनी अ, जे काही स्वीट्स कॉन्ट्रीब्युशन दिलेले आहे अ, त्या त्याचंच अ, हार्दिक अभिनंदन आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.
एकीकडे भक्तिमय भक्तिमय असं वातावरण असताना म्हणजे दिवाळी पहाट वगैरे असे कार्यक्रम होत असताना किंवा संध्याकाळ आपण तुम्ही म्हटलात त्या पद्धतीने म्हणजे जर दिवाळीचा सण साजराही होतोय, परंतु भक्तिभाव त्या सगळ्या महिला ज्या भगिनी आहेत त्या इथं आलेल्या आहेत, ते काय ते अनन्यसाधारण महत्व आहे.
हं. अ, कसं असतं, एक भक्तिमय वातावरण एक वेगळं असतं. जर तुम्ही बघितलं तर अ, बरेच सारे फेस्टिवल आपण सा साजरा केले जातात, बरेच सारे उत्सव असतात किंवा नाईट क्लब असतात, पण एक भक्तिसागरचा ब- अ, आनंद एक वेगळा असतो जर बघायला गेलं तर. आणि त्या त्या पद्धतीने जसं आपण आपलं एक मन अ, समाधानी असतं आणि व आसपासचं वातावरण एक समाधानी किंवा शांततापूर्वक आणि भक्तिसागर अ, पसरला जातो, त्यामध्येच आपलं मन प्रसन्न असतं. म्हणूनच.
उदय जाधव साहेब हे सालाबादाप्रमाणे इथे कार्यक्रम आयोजित करतात. आज त्यांनी दीपसंध्या म्हणून का दिवाळी संध्या कार्यक्रम सादर केला. अतिशय उत्साहानं आणि खूप महिला मंडळ तसेच सिनियर सिटीजन लोक उपस्थित राहिले. साल खूपच प्रेमळ आणि होतकरू आणि मनमिळाऊ स्वभाव असलेली ही व्यक्ती नेहमीच अशी ह्या परिसरामध्ये कार्यरत असते आणि त्यांचं कार्य खूप चांगले. त्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं दीर्घायुष्य असं वाढो आणि त्यांचा भरभराटी व्हावं अशी मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो.
उदय जाधव. सालाबादप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा दिवाळीचा कार्यक्रम आम्ही खूप उत्साहाने साजरा केलेला आहे आणि खरंच सगळ्यांनी सगळ्यांचे प्रतिसाद बघून खूप बरं वाटतं. इथे भजन मंडळी भजन झालं आणि सर्व महिलांनी इथे येऊन शुभेच्छा दिली, त्यांना आम्ही दिल्या, त्याबद्दल खरंच बरं वाटतं. आणि त्या इथे आल्या त्यांचे मी आभार मानते आणि पुढच्या वर्षी साहेबांना नगरसेवक म्हणून निवडून आल्यावर आणल्यावर आपण खूप छान पद्धतीने अजून मोठी पद्धतीने दिवाळी करू. इथेच थांबते.
अ, नमस्कार. प्रथमतः मी सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि सालाबादप्रमाणे हा आमचा एक कौटुंबिक मेळावा आहे की आम्ही एक फॅमिली म्हणून नेहमी इथं हसून करून दिवाळीचा आनंद घेतो आणि प्रत्येकाला आम्ही फुलना फुले बघले एक मिठाई तोंड गोड करायचं म्हणून आम्ही एक त्यांना एक गिफ्ट देतो आणि असंच त्यांचं आशीर्वाद आमच्या पाठीशी असतं आणि भगवंताच्या प्रार्थना करतो की असं त्यांचा प्रेम आम्हाला राहू द्या आणि येत्या दिवाळीला ह्याच्यापेक्षा आनंद अजून दिवाळी साजरी करू एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो.